नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मुगडाळीचे बटाटा वापरून पराठे बनवणार आहे. तर यासाठी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण बटाट्याचं अशा पद्धतीने साल काढून घ्यायचे. तर आता बटाटे धुवून घ्यायचे. तर याच्या फोडी बनवून घ्यायच्यात. थोडंसं मोठ्या आकाराच्या फोडी बनवल्या तर चालतात. तर 1 कपभर मी डाळ घेतलेली आहे, धुवून घ्यायची. तर कुकरमध्ये टाकून घ्यायचे. बटाट्याच्या फोडी पण याच्यामध्ये डाळीत टाकायचे आणि शिजवून घ्यायचे. 2 ते 3 मध्यम गॅसवर सिट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत इकडं मेथी मी बारीक कट करून घेणार आहे. तर ही धुवून घेतलेली आहे. तर एकदम बारीक अशी मेथी कट करून घ्यायची. तर आता शिजलेला आहे बटाटा आणि डाळ. तर अशा पद्धतीने मी बाजूला भांड्यात काढून घेणार आहे. स्मॅशरनं अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. तर एकजीव छान झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट टाकायचे, तीळ टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, मसाला टाकायचे. दुसरा पावभाजी मसाला किंवा मॅगी मसाला टाकला तर चालतो. अद्रक लसूणची पेस्ट, हळद टाकायची, कोथिंबीर आणि मेथी टाकायची, थोडीशी कोथिंबीर. तर याच्यात बेसन पीठ टाकलेलं आहे मी 1 कप. चवीनुसार मीठ टाकायचे. बेसन पिठामुळे एकदम छान अशी चव येते. तर लागलं असं पीठ गव्हाचं याच्यामध्ये टाकून घ्यायचे. जसं लागेल तसं पीठ मळून घ्यायचं याच्यात गव्हाचं पीठ टाकून. तर आणखीन थोडंसं पीठ लागणार आहे मला. तर थोडं थोडं करत पीठ टाकलेलं आहे आणि पीठ मळून घेतले. थोडंसं तेल लावून अशा पद्धतीनं उंडा असा घोळून घ्यायचा, कारण याची चपाती छान बनते असं केल्यामुळं. तर आता छोट्या चपाती एवढा एक उंडा बाजूला काढून घ्यायचा आहे. तर थोडंसं पीठ लावून लाटून घ्यायचे आणि घडीचा पराठा बनवायचा आहे. 4 पदरी घडी करणार आहे मी तेल लावून. तर दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचे, थोडंसं कोरडं पीठ लावायचे आणि 4 पदरी घडी घालून घ्यायची आणि पराठा लाटून घ्यायचा आहे.
जेवढ्या आकाराचा बनवायचा तेवढ्या आकाराचा बनवू शकता तुम्ही. तर मी अशा पद्धतीनं लहानच बनवणार आहे आणि एकदम पातळ असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असं पातळ लाटलेलं आहे. तर आता गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि गरम झालं आणि तेल लावून घ्यायचं याला. तर दोन्ही बाजूने एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचं तेल लावून. तेल किंवा तुम्ही बटर लावू शकता किंवा तूप लावत असला तर तूप लावायचे. तर अशा पद्धतीनं मी छान असं भाजून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पराठे तयार करून घेणार आहे मी. तर बघू शकता एकदम छान कलर आलेला आहे आणि मऊसूत असे पराठे आहेत. बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.